पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी व सर्व नवयुवक पैलवानांचं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
रोहन पवार ना, रोहन पवार सेमी फायनलला प्रवेश. चला 79 किलो आदित्य खाडे लालकाशिम पहिला पुकार. नवनाथ चोरे डोंगरगड निळकाशिम पहिला पुकार. आदित्य खाडे मत्स्य बुद्रुक. आदित्य खाडे मत्स्य बुद्रुक आहे का? आदित्य, आदित्य का? नवनाथ चोरे निळीपट्टी बांधा, थांबा येऊ द्या जोडीदार. दुसरा पुकार आदित्य खाडे जेडीएस पवार सर 79 किलो आदित्य खाडे. 2 पुकार झालेत. हा ओ सावकाश. आदित्य खाडे येणार आहे का? मत्स्य बुद्रुक 2 पुकार झालेत. आदित्य खाडे हे सावकाश सावकाश म्हणल्यावर सावकाशात. हा निकाल मारताना गुडघा टेकून पट काढतानाही व्यवस्थितपणे सापडला. आणि आदित्य खाडे मत्स्य बुद्रुक तिसरा अंतिम पुकार गैरहजर. नवनाथ चोरे विजय करा. ओमकार साकोरे केंदूर लाल काश्यम संजय.